Check, hello. Hello, check, hello, hello. Check, hello. Clear. Hello, hello.
लवकरच लॉट पडणार आहेत. फाट्यांमधलं अंतर बघा. उद्या बकासूर असेल की? असेल उद्या मित्रांनो बकासूर. नाही, लाईटची गरजच पडायची नाही आणि फायनल सूर्यप्रकाशातच होणार आहे. 9 फाट्या येते, 450 500 प्लस गाड्या झाल्या ती. हा सर्जा असू शकतो उद्या. दुसऱ्या साईडला आहे की लाईट लावली नाही त्यांनी आता पूर्ण. आता खाली पण पूर्ण सुट्टीपासनं वरपर्यंत पुढं पण लाईट येते मित्रांनो. सुट्टीपासनं वरपर्यंत लाईट येते, फक्त आत्ता लावलेलं नाही ती.
तुझ्यापेक्षा क्लिअर माझा मोबाईल रात्री पण नाही एवढा क्लिअर.
मग आहे की क्लिअर.
तुझा चांगला आहे.
नाही नाही,
हा, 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 बघ.
बकासूर असेल दादा उद्या.
नाही, तुझा गोंधळच आहे.
फाटी बघा मित्रांनो.
आला हे वेगळंच वाटतंय है का ना?
कसली फाटी.
येईल ना.
रात्रीचं मैदान कोण कोण आलंय ते दाखवा ना. आत्ता नाही मित्रांनो कोण, लॉट थोड्या वेळानं पाडणार ती. आत्ता नाही कोण मैदानात आलं, उद्या सकाळी सगळे येते ती.
डे नाईटला लई मजा येईल आहे का ना रे?
हो.
डे नाईट असलं ना, डे नाईट होऊ शकतो.
डे नाईट मैदान होऊ शकते, बरोबर आहे तुमचं.
फुल लाईट लावून पुढं बी थांबायची तेवढीच जागा पाहिजे.
आहे की, पण इथं आहे की जागा एवढी मोठी जागा इथं.
हम्म.
बघा मित्रांनो, केवढ्या फाट्या इथे. दोन गाड्या बसतील एवढ्या फाट्या. मला वाटतं दोन गाड्या बसतील इथं का हो?
हम्म.
सगळं बसाय स्टेज आहे आणि असं प्रॉपर बॅरिकेटिंग केलंय त्यांनी. उद्या मैदान होणार की 8 ते 9 असे बोलले ती, 8-9 पर्यंत होईल चालू. तर लवकरच आवरणार आहेत. खाली चाललोय मित्रांनो आपण. थोड्या वेळात स्लॉट पडणार आहे, थोड्याच वेळात. STC लाईव्हवर लॉट्स दिसतील तुम्हाला. बघा पूर्ण कटाने एकदम. आता तो वसरांना तर पण चांगलं पळाय राहणे हो.
जानाई फार्म हाऊस आणि ते काय?
<laughs> सँडी भाऊ आहेत काय? <laughs> आहेत वयस हा?
नाही. नाही.
नाही.
प्रश्न विचारू शकता.
पल्ला किती आहे? 1000 किती? 1000.
एक 1100.
1100 धरूच चला. त्यांनी काहीतरी 10 पॉईंट काहीतरी पुढं सांगितलं, म्हणजे 1100 धर.
1000 फूट आहे.
1000. हा, करण पाटील बघा सांगते ती 1000 करेक्ट आहे. तो आपण निम्म्यात आहे आत्ताशी. इकडे बघा हो का.
जबरदस्त आहे मग.
कसं दिसतंय बागी बघाय माझ्या येणार उद्या सगळं.
लाईट लावल्या किती मजा येईल.
ह्या सगळ्या लाईट लावली किती मजा येईल हो. सँडी दादा इथं आवाज येत आहे.
नाही.
नाही.
नाही नाही, मला नाही सांगितलं.
नाही सांगितलं. कमेंट वाचतोय ना विकास सर, कमेंट वाचतोय.
आता इथं बघा मित्रांनो, लाईटी लावलेली नाही ती, पण अजून इथून बरीच फाटी शिल्लक आहे. त्यांचं चालू आहे काय, पूर्ण लाईटीच आहे आणि कडून पूर्ण ट्रॉयले लावणार आहे ते. तुम्हाला अंधार अंधार दिसेल. वा, मागील साईड दाखवतो आता.
किती टन आहे रे, बैलाला त्रास नाही झाला.
नाही होणार त्रास. हो का, इकडं पुढं असे क्लिअर फाटे.
दोन तीन येणं पळल्यावर व्हायचं माती होईल.
वाटतंय हो तुम्हाला असं? खरंच की.
आत्तापर्यंत एक नंबर फाटे मला.
लावतील ना टेस्टिंगसाठी, टेस्ट करून झाले त्यांचं तो थोडक्यात. त्यांनी मग अशीच टेस्ट केले लाईटी सगळ्या लावून, आत्ता बंद केलं तेव्हा मी लाईव्ह केलं. हां,
मागवल्या.
खालून होय, ह्या पब्लिकला दिसणार नाही सगळ्या, त्यांना दिसायचं नाही आपल्याला. रिवर्सला कसं व्हायचं? हो, करू शकतो बकासूर एक नंबर, घरणिकेचा राजा. हो.
येणार आहे का राजा?
काय माहिती येणार का नाही. आदित्य काय म्हणतात? आदित्य, हा लावले बघा पूर्ण सगळ्या लाईटी परत एकदा. चला.
तरी एका साईडच्या लावले.
तरी एकाच साईडच्या. हो.
इकडून केलं.
बलमान म्हणतो रो, बलमान मथुर पण पाहणार आहेत. दादांची मुलाखत झाली ती नाही तर दादा बोलले ते. उद्या मित्रांनो सुरुवात होणार आहे सगळ्या गाड्यांच्यात. माझ्या 4x4 का? ठीक आहे. इंस्टाग्रामवर सोडतो बघा आणि यूट्यूबवर पण सोडतो थोड्या वेळात व्हिडिओ. हाय चांगली कुठे उद्या. हां, असू शकतात बरं का, बिरू बिरू सर असू शकतात. मथुर बालमा फायर. बाबा, इथं खाली आलोय आपण आता, त्यांनी लाईट लावली ती. गट काढायच्यात बघा, आत्ता थोड्या वेळात गट काढणार आहे ते. STचं लाईव्हवर दिसतील तुम्हाला. आता आपण खाली आलो एक 63 CC. Sound system पण एकदम जबर आहे. खाली तुम्हाला आवाज येत असेल बघा मित्रांनो. काही टेन्शन येणार नाही. एक साईडच्या लाईट चालू आहे तरी पण पूर्ण प्रकाश आहे. हा ना. हो हो हो.
मथुर आता कुठे आहे? मथुर मला वाटते बारामतीचाच उताराला. मग अशी मुलाखत एक झाली त्यांची. खाली पण बघा केवढी जागा आहे. खाली पण 10 गट बसतील एवढी जागा आहे. जास्तच गट बसतील, किती बसवायचे तेवढे गट बसतील. 450-500 गाड्या झाल्या, ते जास्तच झाल्यात गाड्या. जबरदस्त नो मैदान, महाराष्ट्रातलं जबरदस्त मैदान आहे. चिठ्ठी आत्ताच करणार, म्हणजे गट आत्ताच पाडणार आहेत. थोड्या वेळाने STC लाईव्हवर दिसेल बघा. हो, थोड्या वेळात STC लाईव्हवर सर्व गट दिसतील. चला मित्रांनो, मग भेटू उद्या. हा शोभते ना, चांगली फाटी बसते, त्यामुळं हिंद केसरी मैदान म्हणले तर चालेल. तो दर्जा आहे एक, आता संघटनाच ठरवते. ओके, धन्यवाद. बघा मित्रांनो, आपण आता वर चाललोय. एक साईडच्याच फक्त लाईट लावले तरी प्रकाश बघा, अजून दोन्ही साईडचे आहेत. बघा की केवढं, म्हणजे किती लढत होईल मोठी, लय लढती होणार. अरे घालवले लाईट मित्रांनो, टेस्टिंग झाले, आता लाईटी घालवले. मित्रांनो पुढं चाललोय पुढं.
नाही काय एवढी गरज हो. मग मैदान सकाळी मला वाटतंय सूर्यप्रकाशातच होणार आहे, तरी पण लाईटीची सोय केली त्यांनी. बघा साऊंड सिस्टीम कशी आहे मित्रांनो. हो, मथुरन बलमाची गाडी पळणार आहे. चला मित्रांनो, मग प्लॉट्स वेळी अपडेट देण्यात येईल. चला मग.